सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीचा बिगुल अखेर वाजला. 1 सप्टेंबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणार. आधी कोरोनानंतर आरक्षण व त्यानंतर राजकीय इच्छाशक्तीमुळे तब्बल 3.5 वर्ष लांबलेल्या राज्यातील नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीचा बिगुल अखेर वाजला आहे. जिल्ह्यातील विटा, तासगाव, इस्लामपूर, आष्टा, पलूस, जत या नगरपालिका व शिराळा, आटपाडी या नगरपंचायतीच्या निवडणुकीकरिता प्रभाग रचनेचे आदेश राज्य सरकारने नुकतेच दिले होते. त्यानंतर आता निवडणूक आयोगाने या निवडणुकांसाठी कालबद्ध कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार 1 सप्टेंबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जानेवारी 21 पासून सुरुवातीला 92 नगरपालिका व नगरपंचायती व त्यानंतर होऊ घातलेले साऱ्याच स्वराज्य संस्थांच्या सर्वच महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका रखडल्या होत्या.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.